नमस्कार. सुरुवातीलाच पावसासंदर्भातील महत्त्वाच्या दोन बातम्या आहेत. पहिली बातमी म्हणजे काल मान्सूननं विदर्भातील बहुतांश भागात मजल मारल्याचं हवामान विभागाकडून स्पष्ट करण्यात आलंय. एकंदरीतच मान्सून आता राज्यातील सर्व भागात दाखल झाला आहे. आणि पावसासंदर्भातील दुसरी बातमी म्हणजे उद्यापासून राज्यातील काही भागात पावसाला सुरुवात होणार आहे. एकंदरीतच मान्सूननं संपूर्ण Maharashtra व्यापला आहे. 18 तारखेपासून राज्यातील कोकण व लगतच्या घाट परिसरात पावसाचा जोर हळूहळू वाढण्याची शक्यता आहे. तर 20 जूनपर्यंत कोकण आणि घाट परिसरातील वेगवेगळ्या ठिकाणी मुसळधार ते अतिवृष्टीसह बऱ्याच ठिकाणी पावसाचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केलाय. पावसाची ही खबरबात. एकंदर मान्सून पुढील काही दिवसात पुन्हा सक्रिय होणार आहे. काल राज्यातील विदर्भ व मराठवाड्यातील तुरळक भागात पावसाच्या जोरदार सरी कोसळल्यात व आजही राज्यातील काही भागात पावसाचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. आज विदर्भातील अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, गडचिरोली या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज आहे. मराठवाडा, मध्य Maharashtra व कोकणातील तुरळक भागात स्थानिक ढगांची निर्मिती होऊन एखाद्या दुसऱ्या ठिकाणी हलक्या मध्यम पावसाच्या सरी कोसळतील असा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.